नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ही कावेरी आणि यश जिकडे गावी चाललेले असतात तेव्हा गाडीमध्ये बसून चाललेले असताना त्यांच्या कोकणाकडील गावाकडच्या सर्व काही गप्पा सुरू असतात. तर कावेरीसुद्धा आता सर्व काही गावाकडच्या जे काही आठवणी आहेत ते आपल्या यशला सांगत असते. तर यश पण खूप खुश होऊन कावेरीच्या गप्पा ऐकत असतो. यशसुद्धा खूप खुश असतो. तर कावेरी बोलते की मी खरं सांगू का, आमचं गाव म्हणजे एक सोनं आहे आणि लोणावळ्याच्या नदीचं पाणी कधी खळखळ वाहतं तर कधी शांत असतं, अशी आहे आमच्या गावची ओळख. पहाटे जी आकाशामध्ये पाखरांची किलबिल आहे, नारळांच्या झावळ्यातून वाहणारा समुद्राचा वारा. त्यानंतर इकडे आता हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता मला ह्या मुलीच्या तोंडातून सर्व सत्य ऐकायला मिळणार आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आता, असं पण इकडे यश बोलत असतो. तेवढ्यामध्ये कावेरीच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता कावेरी पटकन मोबाईल हातामध्ये घेऊन बघू लागते. तर इकडे यश लगेच बोलतो की ज्यावेळेस इकडे आता या आपल्या उदयदादाने या यशचं जे काही कौतुक आपल्या कावेरीसमोर केलेलं असतं ते सुद्धा आता सर्व या यशला आठवत असतं. यश बोलतो की माझ्यासाठी उदयदादा बोलला होता की ती मुलगी अगदी परफेक्ट आहे, आपण त्या मुलीलासुद्धा भेटूयात आणि ती मुलगी म्हणजे आपली कावेरीच असती बरं का हो मित्रांनो. त्यानंतर इकडे आता हा आपला उदयदादा व्हिडिओ कॉलवर ह्या कावेरीला दाखवत पण असतो, परंतु तेव्हा ही जी काही कावेरी आहे ती आपला चेहरा दाखवायला तयार नसते. आणि तेव्हा यश बोलतो की कळत नकळत माझं तिच्याशी एक नातं पण निर्माण झालं होतं, कशी आहे ती मुलगी आणि कुठे आहे ती, असं पण इकडे यश या कावेरीला विचारत असतो. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की आता नाही ती मुलगी तुम्हाला भेटू शकणार कधीच, आणि जरी पण भेटली तरी पण ती ओळखू शकणार नाही आहे, असं पण इकडे कावेरी जेव्हा आता या यशला सांगत असते, आता ही कावेरीच मुलगी ती असते, त्यामुळे आता कावेरी असं या यशला सांगत असते. त्यावेळेस आता यश बोलतो की अहो मला एक म्हणायचं, ती तुमची मैत्रीण आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे तिला भेटायला, कशी दिसते सो ती, सुंदर आहे का, असं पण यश आता कावेरीला विचारत असतो आणि गाडी चालवत असतो. तर इकडे कावेरी आता या यशला बोलते की आता चिकू पहिल्यांदाच माझ्याशिवाय घरी राहिलेला आहे, मी आता इकडे तिकडे कुठे तुमच्याबरोबर यायला वेळ नाही आहे मला, त्यामुळे आपण पटकन काम आवरून आता घरी पुन्हा गावाकडे जाऊयात, असं पण इकडे कावेरी ही यशला बोलते. तर यश हा आपल्या कावेरीला बोलतो की एकदा आपलं बर्थ सर्टिफिकेटचं काम झालं की आपण पुन्हा येऊया तिकडे. तर कावेरी बोलते की हो लगेच आपण येऊयात, दुसरीकडे नाही जायचं कुठे. त्यावेळेस इकडे आता कावेरी आपल्या मनाशी बोलते की आता मला घरीच विचारायला हवं. आता कावेरी लगेच इकडे चिकू ठीक आहे, रडत नाही ना, असा ह्या आपल्या निशाला एस एम एस करत असते. तेव्हा मात्र इकडे आता निशा ह्या आपल्या कावेरीला सांगते की हो चिकू एकदम व्यवस्थित आहे आणि दोघांचा एक छान असा फोटोही आपली निशा आता ह्या वहिनींना पाठवत असते. इकडे आता ही जी काही आपली सुलक्षणा असते ती पौर्णिमाला सांगते की आता मुलगा खूप चांगला आहे बरं का एक, आणि बघूयात आपण एक स्थळ आहे छानपैकी, असं पण इकडे सुलक्षणा ही पौर्णिमा काकूंना सांगत असते. तर पौर्णिमा काकू बोलते की निशा अगं अमेरिका फ्रान्समध्ये मुलगा आहे तर तुला काहीच प्रॉब्लेम नाही त्या मुला मुलाशी लग्न करायला, आणि इतकं काही छान स्थळ आलेलं आहे तुझ्यासाठी, असं पण इकडे पौर्णिमा काकू या निशाला बोलत असते. तर सुलक्षणा बोलते की अगं अजून पाहुण्यांना बघायला यायचं आहे तिला, तुझी काय एवढी हौस चालली, असं पण सुलक्षणा आता ह्या आपल्या पौर्णिमाला बोलत असते. असं बघायला मिळतं की आता इकडे यश आणि कावेरी जेव्हा गाडीमधून चाललेले असतात तेव्हा मात्र कावेरीला इकडे या आपल्या उदयची आणि या काऊच्या गाडीचा कशा प्रकारे ॲक्सिडेंट झाला होता हे सुद्धा सर्व आठवतं आणि कावेरी लगेच पटकन या उदयला गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि गाडीच्या खाली उतरते. तेव्हा मात्र इकडे हा यश जो आहे तो बोलतो की अहो तुम्ही असं काय करता, नेमकं काय झालं तुम्हाला? तर कावेरी आता खूप लांब पळत असते तेव्हा आता यशसुद्धा तिच्या पाठीमागे पळत असतो. तर आता इकडे यश या कावेरीला कावेरी थांबा थांबा असं म्हणत असतो तेव्हा कावेरी तिथे थांबते. आता यश कावेरीचा हात पकडतो आणि विचारतो की काय झालं नेमकं? तर कावेरी बोलते की मला नाही जायचं तिकडे, मला अजिबात जायचं नाही तिकडे, असं पण कावेरी आता ह्या यशला बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही कावेरी बोलते की प्लीज तुम्ही मला घरी घेऊन चला, मला नाही जायचं तिकडे, असं पण इकडे कावेरी आता यशला बोलत असते. इकडे उदयबरोबर जो काही ॲक्सिडेंट घडलेला होता हा सर्व या कावेरीने स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेला असतो, त्यामुळे तिला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती खूप त्या टेन्शनमध्येच आता या यशशी बोलत असते आणि इकडे यशलाच नेमकं समजत नाही की काय सुरू आहे ते. त्यानंतर आता यश कावेरीला खूप विचारण्याचा प्रयत्न करतो की नेमकं काय होतंय तुम्हाला. कावेरी ह्या यशसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज मला नाही जायचं तिकडे, नका मला तुम्ही घेऊन जाऊ तिकडे. त्यावेळेस इकडे यश आता ह्या आपल्या मनाशी बोलतो की ही तर अगदी उदयदादाची बायको असल्यासारखंच बोलते सर्व, कारण हिला तो ॲक्सिडेंट आठवतोय वाटतं, त्यामुळेच ही अशी बोलते, असं पण यश आपल्या मनाशी बोलत असतो. जशी ही सुद्धा त्या दिवशी उदयदादाच्या गाडीत होती आणि जसं हे प्रसंग घडलेला आहे हा हिला दिसतोय, त्यामुळेच ही अशी बडबड करते, असं पण यश आता ह्या कावेरीला बोलत असतो. दुसरीकडे आता पौर्णिमा काकू यमुनाला बोलतात की अगं तुला माहीत आहे का, निशाला इतकं काही मस्त स्थळ आलेलं आहे, अमेरिकामध्ये मुलगा आहे आणि इतकी काही छान रंगाची आपण तिला साडी घालूयात, मग निशा आपली किती सुंदर दिसेल, असं पौर्णिमा काकू यमुनाला बोलतात. आत्ताच्या आता त्या पार्लरवालीला कॉल कर, आपण तिला ब्लीच फेशियल सर्व गोष्टी करून घेऊयात आणि निशा अगदी इतकी काही स्मार्ट आपल्याला दिसायलासाठी आपण जे नाही ते करूयात, असं पण पौर्णिमा काकू बोलत असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की अगं निशा इतकी काही स्मार्ट आहे दिसायला, तिला का पसंत करणार नाही. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की नाही नाही, अगोदर जे काही लेडीजचं सौंदर्य आहे, चेहरा, रंग, रूप, चालणं, बोलणं हे सुद्धा अगोदर पटवावं लागतं. ह्या सर्व गोष्टी एकदा पटल्या की मग आपण काही पुढे बोलायला जागाच राहत नाही, असं पण पौर्णिमा काकू ह्या आपल्या सुलक्षणाला सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता पौर्णिमा काकू निशाला बोलते की मी तुला नटवील बरं का, आणि बघ निशा तू किती सुंदर दिसतेस ते, असं पण ही पौर्णिमा काकू निशाला बोलत असते. दुसरीकडे यशच्या मोबाईलवरती कॉल येतो. यश आता मोबाईल आपल्या हातात घेतो आणि आपल्या माला बोलतो की बोल मा. तेवढ्यामध्ये सुलक्षणा विचारते की कुठपर्यंत पोहोचला यश. त्यावेळेस यश बोलतो की अजून पाच सहा तास लागतील, आम्ही अजून रोडमध्येच थांबलेलो आहे, असं पण इकडे यश आपल्या आईला सांगत असतो. तर सुलक्षणा बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आणि कावेरी जवळच उभी असते. नंतर आता इकडे सुलक्षणा जी आहे ती आपल्या यशला सांगते की निशासाठी एक छान स्थळ आलेलं आहे, तिला बघायला येणार आहे, तुमचं काम आटोपलं की लवकरात लवकर निघा तिकडून, असं पण इकडे ही सुलक्षणा आता यशला फोनवर बोलत असते. आता इकडे यश बोलतो की अगं मा इकडे एक प्रॉब्लेम झाला आहे. तर सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसतो. ती विचारते की नेमकं काय झालं, तू ठीक आहेस ना यश, असं पण इकडे सुलक्षणा यशला विचारते. तर इकडे यश बोलतो की हो आई मी ठीक आहे, परंतु समोरून ॲक्च्युली एक गाडी येत होती. घडलेला पूर्ण प्रकार जो आहे तो यश आपल्या आईला सांगत असतो आणि तेव्हा आता ही सुलक्षणा सर्व काही ऐकत असते. त्यानंतर आता इकडे यश आपल्या आईला सांगतो की कावेरी थोड्याशा डिस्टर्ब झाल्या आहेत त्यामुळे. तर सुलक्षणा बोलते की स्वाभाविक आहे, तिच्याकडे फोन दे बरं, मला तिच्याशी बोलायचं, असं पण सुलक्षणा यशला बोलते. तर यश आता ह्या कावेरीकडे फोन देतो आणि बोलतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर सुलक्षणाचा फोन आता कावेरी आपल्या हातात घेते. सुलक्षणा कावेरीला बोलते की तुम्ही ज्या कामासाठी गेले आहेत तिकडं ते काम आटपा आणि पटकन घरी या, निशासाठी मुलगा बघायला येणार आहे, जेवढ्या लवकर येता येईल घरी तेवढ्या लवकर या, काम आटोपलं की वेळेत या, असं पण इकडे सुलक्षणा ताई कावेरीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता यश या कावेरीला बोलतो की चल निघूयात आपण. तर आता इकडे कावेरी हो असं बोलते. सुलक्षणा ही देवी मातेसमोर हात जोडते आणि देवी मातेचं दर्शन घेते आणि देवी आईला बोलते की देवी आई माझा यश आणि कावेरी सुखरूप घरी येऊ दे, अशी प्रार्थना सुलक्षणा ही देवी मातेसमोर करते. दुसरीकडे यश आणि कावेरी दोघे रोडने चाललेले असतात. तेव्हा आता पुन्हा ते गाडीजवळ येत असतात. यश या कावेरीकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये मंदार जो आहे, मंदार आता समोरून गाडीवरून चाललेला असतो आणि मंदारला आता ही कावेरी दिसते. तर आता मंदार हळूहळू कावेरीच्या जवळ येत असतो आणि यश हे दोघेही चाललेले असतात. तेव्हा कावेरीचं काही मंदारकडे लक्ष नसतं. आता मंदार इकडे समोर जाऊन एका टपरीवरती चहा पिण्यासाठी थांबतो आणि दोन चहा मागतो आणि तेवढ्यामध्ये आता इकडे यश आणि कावेरी रोडने उभे असतात आणि जवळूनच आता ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक चाललेली असते. देवी मातेचा काहीतरी कार्यक्रम असतो. तर कावेरी जी आहे, कावेरी इकडे देवी मातेच्या तिथे येते आणि आपलं डोकं टेकून दर्शन घेत असते आणि तेवढ्यामध्ये मंदारचं लक्ष कावेरीकडे जातं. आता मंदार लगेच कावेरीकडे बघतो. यश आता जवळ उभा असतो. कावेरी आता देवासमोर हात जोडते आणि बोलते की मला संकटातून वाचव.
यश आता आपल्या मनाशी बोलतो की ही नेमकं मुलगी कोण आहे हे मला देवी माते लवकर सत्य कळू दे, असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलतो. आपला हा यशसुद्धा तिथे देवी मातेसमोर जाऊन दर्शन घेत असतो. इकडे कावेरीसुद्धा पाठीमागून दर्शन घेते आणि यश आता दोघेही बरोबरच असतात. समोरून एक खूप मोठा जो काही ताटामध्ये गुलाल असतो ते ताट घेऊन एक व्यक्ती तिथे समोर येत असतो आणि त्याचा धक्का आता यशचा धक्का त्याला लागतो आणि पूर्ण जो काही गुलाल आहे तो आपल्या कावेरीच्या चेहऱ्यावर जाऊन पडतो. तरी पण मंदार आता कावेरीला चांगलंच ओळखतो, तो बारकाईने या कावेरीकडेच बघत राहतो. त्यावेळेस इकडे मंदार आणि कावेरी दोघे एकमेकांकडे बघतात. आता कावेरीला समजतं की हा मंदारच आहे. कावेरी खूप घाबरते. कावेरी त्याच्याकडे बघत राहते आणि मंदार आता कावेरीच्या दिशेने येत असतो. त्यानंतर इकडे आता ही कावेरी आपल्या मनाशी बोलते की हा जर समोर आला तर माझं सर्व सत्य यश समोर येईल की मी उदयदादाची बायको नाही म्हणून, मी काऊ नाही आहे असं सत्य आता यश समोर जाईल आणि मला हे सत्य जे आहे ते जर त्यांना माहीत झालं तर मला ते कधीच माफ करणार नाही, असं कावेरी ही आपल्या मनाशी बोलत असते. इकडे हा मंदार जो आहे तो कावेरीच्या जवळ येतो आणि तिचा हात धरतो आणि बोलतो की चल कावेरी. तर कावेरी बोलते की माझा हात सोड. त्यावेळेस इकडे मंदार बोलतो की तू किती जरी लपण्याचा प्रयत्न केला तर शेवटी मी तुला शोधलं की नाही. आणि लगेच आता हा मंदार जेव्हा ह्या कावेरीचा हात पकडतो तेव्हा यशसुद्धा तिथे येतो आणि यशसुद्धा आता ह्या मंदारचा हात पकडतो आणि तो तिला तो ह्या मंदारला बोलतो की हात सोड कावेरीचा. तर आता कावेरी जी आहे ती दोघांकडे बघत राहते. यश आता ह्या मंदारला बोलतो की तू हात सोडतोस ने की नाही कावेरीचा. आता लगेच मंदार हात सोडतो आणि यश लगेच आता मंदारसमोर जाऊन उभा राहतो. मंदार आता ह्या यशकडे बघतो. त्यावेळेस मंदार आता यशला विचारतो की कोण आहेस तू, चल निघ इथून. त्यावेळेस कावेरी बिचारी आपली गुपचूप तिथे उभी असते. त्यावेळेस इकडे लगेच हा मंदार या यशला बोलतो की हा चेहरा जो आहे तो दोघांचा बॅनर आहे. आता बोलतो की तू यांना कुठे घेऊन जाऊ शकत नाहीस हे. त्यावेळेस मंदार बोलतो की तुला माहीत आहे का ही माझी होणारी बायको आहे. असं जेव्हा आता हा मंदार ह्या आपल्या यशला सांगत असतो तर इकडे कावेरीला खूप मोठा धक्का बसतो, यशला सुद्धा. तर यश आता लगेच कावेरीकडे वळून बघतो. मंदार ह्या आपल्या यशला बोलतो की तू आमच्या दोघांच्या मॅटरमध्ये अजिबात पडायचं नाही आहे. तेवढ्यामध्ये यश बोलतो की ही माझ्या उदय दादाची बायको आहे. तर खूप मोठमोठ्याने हसू लागतो आणि लगेच या यशला विचारतो की काय, ही उदयची बायको, तुला कोणी सांगितलं, असं हा मंदार आता ह्या आपल्या यशला बोलतो. त्यावेळेस आता इकडे कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. आता हा मंदार जो आहे तो सांगतो की तुमच्या उदय दादाची बायको जी आहे ना ती कावेरी धर्माधिकारी आणि ही तिची मैत्रीण आहे कावेरी मुकुंद. असं जेव्हा आता हा मंदार या यशला सांगतो तर यशला खूप मोठा धक्का बसतो. यशला सुचत नाही की आता काय करावं. तर मंदार बोलतो की अजून काही एवढंच नाही आहे, मुलगी आहे, हिच्या वडिलांचा हिने तर खून केलेला आहे प्रॉपर्टी मिळवण्यासाठी, असं हा मंदार या यशला सांगतो.
तर इकडे असं बघायला मिळतं की इकडे पोलीस जे इन्स्पेक्टर आहे ते ह्या सुलक्षणाच्या घरी येतात आणि बोलतात की आम्हाला उदय दादाच्या गाडीमध्ये ही बॅग मिळाली आहे आणि यामध्ये काही डॉक्युमेंट्स व काही फोटो आहेत. असं पण इकडे जेव्हा आता इन्स्पेक्टर या सुलक्षणाला सांगतात तेव्हा सुलक्षणा ती बॅगमधून काही फोटो काढते आणि ह्या फोटोमध्ये उदय, कावेरी आणि काऊ हे तिघेही ते या फोटोमध्ये असतात आणि कावेरी ही चिकूला घेऊन उभी असते. तेव्हा सुलक्षणासमोर सर्व सत्य येतं. तर दुसरीकडे आता हा यश जो आहे तो गावाकडे जाऊन गायब झालेला असतो, कारण आता ह्या मंदारने यशला गायब केलेलं असतं. तेव्हा आपली कावेरी ती एकटीच आता घरी येते आणि इकडे आपला यश जो आहे तो कावेरीला शोधत असतो आणि नेमकं कावेरीचे जे काका असतात त्या काकांकडेच आता हा यश मोबाईल घेऊन जातो आणि आपल्या कावेरीचा फोटो दाखवतो आणि बोलतो की तुम्ही यांना बघितलं का? तेव्हा आता ते काका कावेरीचा फोटो बघतात आणि त्यांना पण खूप मोठा धक्का बसतो, कारण ते कावेरीला ओळखत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.